अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, येत्या 3 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेला आपल्याला काय काय करायचं आहे, कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या आहे, या सगळ्याच मी तुम्हाला मागच्या 2 व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. तर तुम्ही जाऊन ते व्हिडिओ दोन्ही बघू शकता. त्यामध्ये कोणत्या सेवा करणं गरजेचं आहे, कोणती तुमची इच्छा असेल तर त्याला कसं तुम्हाला स्वामींसमोर मांडायचं आहे किंवा गुरुपौर्णिमेला पूजा तुम्हाला कशी करायची आहे, गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला काय काय गोष्टी करायच्या आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगितलं आहे. आता बघा, आता गुरुपौर्णिमा आहे म्हणल्यावर आपल्याला पारायण नक्कीच करायचं आहे. बघा, कोणत्याही गोष्टीचं म्हणजे आपण जेव्हा दत्त जयंती असते, जेव्हा समजा स्वामींचा प्रकट दिन असतो, परत जेव्हा गुरुप्रतिपदा असते, अशा वेळेस आपण बऱ्याचशा वेळेस स्वामींची पुण्यतिथी असते तेव्हा आपण पारायण करतोच, पारायण नक्कीच करतो. आणि गुरुपौर्णिमासुद्धा एक असा खूप मोठा उत्सव आपण म्हणू शकतो, मोठा दिवस आपण म्हणू शकतो, जो आपल्या गुरूंना समर्पित आहे. मग या दिवशी आपल्याला ह्या दिवसासाठी पारायण जर का केलं तर आपल्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. आणि तुम्ही जर का स्वामी भक्त असाल, दत्तभक्त असाल तर नक्कीच गुरुचरित्राचं पारायण, स्वामी समर्थ महाराजांच्या स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आणि बरेचसे जण संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायणसुद्धा करतात. पण ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही नक्की कोणतं पारायण करावं आणि कोणतं तुम्हाला सविस्तर पडेल आणि त्याचबरोबर तुमच्या जीवनातल्या धावपळीच्या दिवसांमध्ये कोणत्या गोष्टी व्यवस्थित जमतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. आज कोणत्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. बघा, स्वामीचरित्र सारामृत आपण वाचतोच, त्याचबरोबर गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी सुद्धा खूप नियम पाळावे लागतात. पण तुम्हाला सांगते, आज जे मी तुम्हाला ज्या ग्रंथाबद्दल सांगते आहे ते ग्रंथ आहे संक्षिप्त गुरुचरित्र. संक्षिप्त गुरुचरित्र हे फक्त आणि फक्त 7 अध्यायाचं पुस्तक आहे किंवा आपण म्हणू शकतो पोथी आहे. यामध्ये फक्त आणि फक्त 7 अध्याय आहे आणि ह्या 7 अध्यायाचं पठण तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या 7 दिवसाआधी, म्हणजे गुरुपौर्णिमेला 7वा दिवस येईल असं 7 दिवसाआधी तुम्हाला ते करायचं आहे. किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशीसुद्धा तुम्ही एकाच दिवशी एक दिवसीय पारायण करू शकता, कारण एका दिवसात 7 अध्याय तर आपण आरामात वाचू शकतो. हे अध्याय जे आहे ते अजिबात मोठे नाही आहेत, खूप छोटे छोटे अध्याय आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही वाचू शकता, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. गुरुचरित्र वाचल्याचाच आपल्याला अनुभव येतो हे संक्षिप्त गुरुचरित्र वाचल्याने. त्यामुळे नक्की आवर्जून संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करा. संक्षिप्त गुरुचरित्र हे छोटं पुस्तक आहे, बारीक पुस्तक आहे, ज्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 7 अध्याय आणि ह्या 7 अध्यायामध्ये अख्ख्या गुरुचरित्राबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल. आणि ह्या ग्रंथाचे पारायणसुद्धा केल्यास तुमच्या मनातल्या खडतर इच्छासुद्धा पूर्ण होणार. आणि तुम्ही जर का स्वामी भक्त आहात तर नक्कीच तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत नसेल जमेत, गुरुचरित्र पारायण करायला जमणार नसेल तर नक्कीच या ग्रंथाचे पारायण तुम्ही करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण तुम्ही करू शकता. आता ह्या संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण कसे करायचे, कधी सुरुवात करायची, कोणत्या दिवशी का, म्हणजे एक दिवसाचं करायचं असेल तर काही नियम आणि काही गोष्टी नाही, पण 7 दिवसाचं करणार असाल तर एका दिवसाला तुम्हाला एकच अध्याय वाचायचा आहे. आणि ते कसं वाचायचं, कोणत्या गोष्टी पाळायच्या, काय करायचं, हे सगळं मी तुम्हाला सांगेल पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला नियम आणि त्याच्याबद्दलच्या बऱ्याचशा गोष्टी त्या तुमच्यासाठी घेऊन येईल. तर बघा, तुमच्याकडे अजूनपर्यंत गुरुचरित्र, संक्षिप्त गुरुचरित्र नसेल तर आजच जाऊन घेऊन या आणि त्यानंतर तुम्ही ह्या ग्रंथाचे पारायण करायला सुरुवात करा किंवा त्याची तयारी करायला सुरुवात करा. तर बघा, काही प्रश्न असतील तर नक्कीच मला विचारू शकता. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.